लवकरच नवरात्री सुरू होणार आहे आणि नवरात्रीत नऊ दिवसाचे उपवास असतात. मग तेच ते साबुदाण्याचे पदार्थ खाऊन तुम्हीसुद्धा कंटाळले असाल किंवा रोज रोज उपवासाला काय बरं बनवायचं हा प्रश्न तुम्हालाही पडत असेल तर ही इन्स्टंट वरईची आंबोळी फक्त तुमच्यासाठी. त्याच्यासाठी एक वाटी इथे मी वरई घेतलेली आहे, यालाच भगर असे सुद्धा म्हणतात. त्याच्यानंतर दोन चमचे इथे मी साबुदाणा घेतलेला आहे. दोन्ही पण आपण दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचं आहे आणि साधारण तीन ते चार तासाकरिता भिजवायला ठेवून द्यायचं आहे. तीन ते चार तासानंतर बघू शकता तुम्ही वरई आणि साबुदाणा एकदम मस्त भिजलेला आहे. त्याच्यानंतर आपण इन्स्टंट बनवतोय. चार चमचे इथे मी दह्याचा वापर केलेला आहे, दही फ्रेश वापरा. त्याच्यानंतर मिक्सरला एकदम फाईन अशी प्युरी करून घ्यायची आहे आणि काही भाज्यासुद्धा मी मिक्सरला बारीक करून घेतलेल्या आहे. भाज्या तुम्ही नवरात्रीत तुमच्याकडे ज्या खाल्ल्या जातात ना त्या तुम्ही इथं वापरू शकता. चवीपुरतं मीठ घालायचं आणि पुन्हा एकदा मिक्स करून घेऊया आणि परफेक्ट असं आंबोळीसाठी आपलं पीठ तयार झालेलं आहे. तवा गरम झाल्यानंतर चमचाभर तूप घालून टिश्यू पेपरच्या मदतीने पुसून घ्यायचं आहे, म्हणजे आंबोळी खाली तव्याला चिटकणार नाही. आणि बघू शकताय तुम्ही मस्त अशी जाळीदार आपली आणि एकसारख्या रंगावर भाजलेली आंबोळी तयार झालेली आहे. असं वाटत पण नाही की आपण इन्स्टंट तयार केली आहे. दुसरी पण आपण अशाच पद्धतीने तयार करून घेऊया. तुम्हाला आंबोळी किंवा स्पंज डोसा नसेल करायचं तर तुम्ही याचा डोसा किंवा याच पिठापासून आप्पे देखील तयार करून घेऊ शकता. बघा मस्त अशी खरपूस आंबोळी तयार झालेली आहे. त्याचसोबत शेंगदाण्याची चटणीसुद्धा आहे. मग कशी वाटली रेसिपी? या नवरात्रीला तुम्हीसुद्धा घरी नक्की ट्राय करून बघा आणि रेसिपी कशी वाटली आजची साधी सोपी ते सुद्धा मला कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.